जय शिवराय. आज संध्याकाळी नाशिक आजचे उद्याचे व मराठा समाज या नाशिकच्या जडणघडणीमध्ये मराठा समाजाचे योगदान खूप मोठे आहे. तरी त्या जडणघडणीमध्ये पुढील येणाऱ्या 10 वर्षामध्ये, 50 वर्षामध्ये नाशिक कसे असेल, औद्योगिक क्षेत्रामध्ये त्याची किती प्रगती असेल किंवा त्याचे काय प्लॅन असतील, ट्रॅफिकचा विषय आहे, वाढती लोकसंख्या आहे, त्याच्यासाठी काय विषय असतील, त्यासाठी प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, इंडस्ट्रीमधून उद्योजक व इतर मान्यवर आजच्या या संध्याकाळच्या लंडन पॅलेस येथे गोलमेज परिषदेला उपस्थित राहणार आहेत. आणि त्या परिषदेमध्ये येणाऱ्या काळामध्ये नाशिकची प्रगती कशा प्रकारे असावी व त्याची प्रगतीसाठी लोकप्रतिनिधी आणि येथील जे बांधव आहेत ते काय हातभार लावणार आहेत, ह्या सर्व विषयावर चर्चासत्र होणार आहे. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की या चर्चासत्राला उपस्थित राहून नाशिकच्या जडणघडणीमध्ये आपण एक मोलाची भूमिका बजावावी अशी ही विनंती करून आपणास विनंती करतो.
जय शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघ त्या वतीने नाशिकमध्ये दिनांक 10 ऑगस्ट 2024 व दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन आयोजित करण्यात आलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी शनिवारी या अधिवेशनाची सुरुवात म्हणून आज यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला शिवतीर्थ येथे स्मरण करून, नमन करून या ठिकाणी आम्ही या अधिवेशनाची सुरुवात करीत आहोत. हा कार्यक्रम आटोपल्यानंतर रॅली काढण्यात येणार आहे. बाईक रॅली, चारचाकी वाहनांची रॅली आणि ही रॅली शिवतीर्थ, अशोक स्तंभ, रविवार कारंजा, पंचवटी कारंजा, निमाणी बस स्टँड, जुना आडगाव नाका त्या ठिकाणाहून लंडन पॅलेस येथे जाणार आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी विविध विषयांवर परिसंवाद आयोजित करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहे आणि प्रश्न उत्तर स्वरूपात आजचे नाशिक उद्याचे नाशिक याविषयी चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे.